Lok Sabha निवडणूक आता तोंडावर आलेली असताना भाजपमध्ये जोरदार इनकमिंग सुरू झालेलं आहे. देशभरात विरोधी पक्षातले अनेक आमदार, खासदार, पदाधिकारी, नेते भाजपचं कमळ हातात घेत आहेत. अशातच आता लोकसभेपूर्वी विरोधी पक्षांना मोठं भगदाड पडण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षांमधील अनेक मोठे नेते, आमदार आणि खासदार भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांकडून मिळतेय. या महिन्याच्या अखेरीसपर्यंत म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत अनेक नेते जे खास करून विरोधी पक्षातले मोठे नेते आहेत ते भाजपसोबत येणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले नवी दिल्लीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, लोकसभा निवडणुकीच्या आधीच विरोधी पक्षांना मोठं भगदाड पडेल अशी शक्यता वर्तवली जाते, सूत्रांकडनं त्या संदर्भातली माहिती मिळतेय आणि यातले अनेक महत्त्वाचे मोठे नेते भाजपात येणार असल्याचं देखील समजतंय. प्रशांत, काय नेमकी याबद्दलची माहिती?
बरोबर आहे. खास करून जर बघितलं वीस फेब्रुवारी पासून ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत महत्वाचं म्हणजे जर बघितलं आम आदमी पार्टी असो, बहुजन समाज पक्ष असो, यासारख्या याच्यातून मोठं इन्कमिंग हे भारतीय जनता पक्षात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. फक्त खासदारच नाही तर आमदार आणि निवडून आले अनेक नेते जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. यापूर्वी जर बघितलं तर काँग्रेसचे नेते कमलनाथ, त्यांचा मुलगा नकुल यांनी भाजप बँड वॅगनमध्ये सामील होण्याबद्दल जोरदार चर्चा होत्या आणि त्यानंतर आता ती ते लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये हातात कमळ घेतील अशी चर्चा आहे. सोबतच संयुक्त पुरोगामी आघाडीमध्ये असलेले अनेक नेते जे आहेत ते देखील निश्चितपणे भारतीय जनता पक्षात सामील होतील. बसपाच्या ज्या लालगडच्या खासदार आहेत संगीता आझाद, त्या देखील सहभागी होण्याची चर्चा आहे. आंबेडकर नगरचे खासदार रितेश पांडे हे देखील भारतीय जनता पक्षात सामील होतील अशी चर्चा आहे.
हां,
अनेक जे जर बघितलं तर आझाद ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्षा सोबतच येण्याची शक्यता असताना सोबत त्या बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख आणि संस्थापक सदस्य असलेल्या कुटुंबापैकी एक आहे. नुकतंच आपल्याला माहित असेल की माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाचं कमळ हातात घेतलं आहे. त्यानंतर आता मोठी इन्कमिंग भारतीय जनता पक्षात सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
ठीक आहे ठीक आहे प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
स्टुडिओ.